आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज सकाळी नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची भेट घेतली. अमित शहा यांच्या घरी झालेल्या भेटीच्या वेळी भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि अमित ठाकरे उपस्थित होते. राज ठाकरे महायुतीत सहभागी झाले तर त्यांचं स्वागत आहे, अशी प्रतिक्रिया भाजपाच्या अनेक नेत्यांनी दिली आहे. राज ठाकरे महाराष्ट्र, मनसे आणि हिंदुत्वाच्या हिताचा निर्णय घेतील आणि सर्व मनसैनिकांना तो मान्य असेल, अशी प्रतिक्रिया मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली. शिवसेनेच्या खासदारांची बैठक आज मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या घरी होणार आहे. यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाविषयी चर्चा होण्याची शक्यता आहे. पक्षाचे अनेक विद्यमान खासदार या बैठकीला उपस्थित राहतील. दरम्यान उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांची भेट घेतल्याचं वृत्त आहे. महाविकास आघाडीतल्या दोन प्रमुख पक्षांवरचा आपला विश्वास उडाला असला तरी काँग्रेसला मात्र सात लोकसभा मतदारसंघांमध्ये पाठिंबा देणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीनं स्पष्ट केलं आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं आहे. आपल्या पक्षाला न बोलावता आघाडीच्या बैठका आणि चर्चा होत आहेत. ज्या बैठकांना बोलावलं त्या बैठकांमध्ये आमच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं नकार दिला. मात्र भाजपा सरकारचा पराभव करणं हाच वंचित बहुजन आघाडीचा प्रधान हेतू कायम असल्यानं काँग्रेसला पाठिंबा द्यायचा निर्णय पक्षानं घेतला आहे. त्यामुळे काँग्रेस राज्यात लढवणार असणाऱ्या सात मतदारसंघांची नावं आपल्याला कळवावीत, असं या पत्रात म्हटलं आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या कामासाठी साडेतेरा हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिली आहे. रायगडमध्ये एकूण सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस मतदार असून त्यात महिला मतदारांची संख्या जास्त आहे. पालघर जिल्ह्यातल्या सहा मतदारसंघांसाठी चार हजार सातशे सत्याहत्तर बॅलेट युनिट्स, तीन हजार एकशे चव्वेचाळीस कंट्रोल युनिट्स, तीन हजार तीनशे सत्तावन्न व्हीव्हीपॅट मशीन उपलब्ध आहेत. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्याला लागून असलेल्या महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांच्या सीमांवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे.
काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीनं आज पक्षाच्या जाहीरनाम्यावर चर्चा केली. या जाहीरनाम्यात शेतकरी, युवक, महिला, कष्टकरी आणि आरक्षण या मुद्द्यांवर भर दिला जाईल, असं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत माजी अध्यक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी, पी चिदंबरम यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते सहभागी झाले. लोकसभेसाठी आणखी काही उमेदवार जाहीर करण्यासाठी पक्षाच्या निवडणूक समितीची आज संध्याकाळी बैठक होण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे आयकर विभागानं निवडणुकांच्या काळात होणाऱ्या पैशांच्या गैरव्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक विशेष नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. हा नियंत्रण कक्ष दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सातही दिवस कार्यरत असेल. गडचिरोलीत अहेरी तालुक्यातल्या रेपनपल्लीजवळच्या कोलामार्का जंगलात आज पहाटे झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार झाले. यापैकी एकजण नक्षल्यांच्या तेलंगणा विभागीय समितीचा सचिव तर दुसरा क्षेत्र सचिव होता. दोघांवरही छत्तीस लाखांचं बक्षीस होतं. पोलिसांनी त्यांच्याकडची पिस्तुलं, कार्बाईन आणि इतर साहित्य ताब्यात घेतलं आहे. अंमली पदार्थांच्या विक्रीच्या गुन्ह्यासह अन्य गुन्हे दाखल असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या दोन सराईत गुन्हेगारांवर पोलिसांनी काल हद्दपारीची कारवाई केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्हेगारांना हद्दपार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.